हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाऊजला फिटिंग करायच्या थोड्याशा टिप्स सांगणार आहे. तर हा पहा, आता आपण शोल्डर जोडतोय. तर शोल्डर नेहमी अर्धा किंवा पाव इंच जोडून घ्यायचा. हे पहा, माझा अर्धा आणि व अर्धा की पाव इंच शिवून झाला आहे. हे पहा, आणि शोल्डर झाला का लगेच तो भाग चेक करून घ्यायचा आहे. पहा, कमरेपासून वरती आणि थोडंफार एक्स्ट्रा होतं ना ते लगेच कट करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला बघा एवढा भाग जास्त आहे तर हा लगेच कट करून टाकायचा, त्याने प्रॉब्लेम होतो आपल्याला. आणि इकडे पण तसंच करायचं. आणि हे तुम्ही चेक करून ज्यावेळेस बाही वगैरे जोडसाल ना तुम्हाला फिटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर सर्वात महत्त्वाची टिप्स तुम्हाला मी आज सांगितली आहे. आणि या पद्धतीने तुम्ही फिटिंग केली ना तर तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आणि एवढा शोल्डर शिवला ना शक्यतो ब्लाऊज, तर हे पहा पावणे एक इंच, हा बघा एकच्या पुढे तीन रेषा, पावणे एक इंच जवळजवळ मी शोल्डरला टिप मारली आहे. तर एवढा शोल्डर शिवायचा. आणि हे आठवणीने इथे चेक करून घ्यायचं फिटिंग करायच्या आधी. तर तुम्ही एवढं लक्षात ठेवलं ना तर तुम्हाला फिटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर हे पहिलं चेक करायचं आणि नंतरच ब्लाऊजची स्लीव जोडून घ्यायची मैत्रिणींनो. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा. आणि याच्यानंतरच तुम्ही ब्लाऊजची बाही जोडायची. ही पट्टी पण चेक करायची, ही एकसारखी घ्यायची आणि नंतरच गोट कमी जास्त झाली तर इथं पण कट करायचं आणि नंतरच गोट टाकायचा. आणि हे सर्व चेक करूनच मग गोटपट्टी टाकून घ्यायची. धन्यवाद मैत्रिणींनो.